सर्वप्रथम 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या मी Jamner तालुक्यातील सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपला शासकीय ध्वजारोहणाचा जो मुख्य समारंभ आहे तो या ठिकाणी पार पडलेला आहे. शासनाच्या विविध योजना सद्यस्थितीमध्ये सुरू आहेत. याच्यामध्ये दोन योजनांचा मी प्रामुख्याने या ठिकाणी उल्लेख करेल. यामध्ये रब्बी हंगामाची ई पीक पाहणी ही आपल्याला डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपच्या माध्यमातून लावायची आहे. Jamner तालुक्यामध्ये जवळपास 80,000 शेतकरी खातेदार आहेत आणि आपल्या पीक पाहणीचं जे काम आहे ते फक्त 30% काम या ठिकाणी झालेलं आहे. शासनाच्या विविध योजनांच्या अनुषंगाने आता ही पीक पाहणी जर शेतकऱ्याने मोबाईल ॲपद्वारे जर लावली नाही तर आगामी काळामध्ये शासनाच्या अनुषंगाने सातबाऱ्यावर जर त्याचं हंगामाचं पीकच जर लावलेलं नसेल तर त्या पिकाचे जे मिळणारे फायदे आहेत, उदाहरणार्थ पीक विमा असेल किंवा काही पीक कर्ज असेल, तर या योजनांच्या लाभापासून तो संबंधित शेतकरी जो आहे तो मुकणार आहे. या निमित्ताने त्यामुळं माझं सर्व Jamner तालुक्यातील शेतकऱ्यांना आव्हान आहे की रब्बी हंगामातील आपली जी पीक पाहणी आहे ती आपण मोबाईल ॲपद्वारे आपल्या सातबारावर लावून घ्यायची आहे. याचसोबत शासनाची दुसरी एक महत्त्वाकांक्षी योजना की जी केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाकडून सद्यस्थितीमध्ये सुरू आहे, यामध्ये ॲग्रीस्टॅक योजना असं त्या योजनेचं नाव आहे. या योजनेअंतर्गत सर्व शेतकरी बांधवांना एक युनिक शेतकरी क्रमांक, त्याला फार्मर ID असं आपण म्हणतो, तर हा फार्मर ID देण्याचं कामकाज जे आहे ते आपल्या Jamner तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आता सुरू आहे. या निमित्ताने देखील मी Jamner तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण Jamner तालुक्यामध्ये आपल्या अधीनस्थ गावामध्ये जे आपले सरकार सेवा केंद्र आहे या केंद्रामध्ये जाऊन आपला जो आधार कार्ड ज्या मोबाईल नंबरला लिंक आहे असा आपला आधार कार्डची एक कॉपी आणि तो संबंधित जो मोबाईल आहे तो मोबाईल घेऊन आपण रजिस्ट्रेशनसाठी आपले सरकार केंद्रामध्ये न चुकता उपस्थित राहायचं आहे. म्हणजे जर आपण या निमित्ताने जर आपण याच्यामध्ये आपला शेतकरी क्रमांक जर मिळवला नाही किंवा आपलं रजिस्ट्रेशन या योजनेअंतर्गत जर केलं नाही तर आगामी काळामध्ये कृषी आणि महसूल विभागामार्फत ज्याही शेतकऱ्यांच्या योजना आहेत या सर्व योजनांचा लाभ घेताना निश्चितच त्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी अडचण येणार आहे. त्यामुळं आपण आपला <clears throat> शेतीचा जो युनिक शेतकरी क्रमांक आहे किंवा युनिक फार्मर ID आहे तो मिळवण्यासाठी आपण आपल्या नजीकच्या आपले सरकार केंद्रामध्ये जाऊन आपली नोंदणी जी आहे ती या पोर्टलवर अवश्यरित्या आपण सर्वांनी करायची आहे. याच अनुषंगाने या निमित्ताने Jamner तालुक्यातील सर्व नागरिकांना व शेतकरी बांधवांना मी पुनश्च एकदा या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. सर्वांनी शासकीय योजनेच्या अनुषंगाने जरी काही आपल्या तक्रारी असतील तर सर्व प्रशासकीय विभाग आपल्या सर्व तक्रारींचं निराकरण करण्यासाठी या निमित्ताने कटिबद्ध आहे. आपल्या सर्वांना मी पुनश्च एकदा या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.